दानवे उपस्थित आहेत. त्यासोबत भारतीय जनता पार्टीचे नेते माझे सहकारी श्रीकांत भारतीयजी, त्याचबरोबर विक्रांतजी, माधवीताई, भारतीय जनता पार्टीचे आमच्या सगळी प्रवक्ता टीममध्ये माननीय विश्वास पाठकजी, शिवरायजी, आमचे राम कुलकर्णीजी सगळे उपस्थित आहेत, नवनाथ हे सगळे उपस्थित आहेत. या सगळ्यांचं स्वागत करतो. एक महत्त्वपूर्ण विषयावरची आजची ही पत्रकार परिषद आहे. मी माननीय रावसाहेबांना विनंती करतो की त्यांनी आपली भूमिका, प्रश्न असतील तर घेऊ.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुका जिंकण्यासाठी भारतीय जनता पक्षानं एक विधानसभा निवडणूक संचलन समिती नियुक्त केलेली आहे. या समितीच्या अध्यक्षपदी भारतीय जनता पार्टीनं मला नेमलेलं आहे. ही जी व्यवस्थापन समिती आहे, या व्यवस्थापन समितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जवळपास सर्व ज्येष्ठ नेते यांचा समावेश या व्यवस्थापन समितीमध्ये करण्यात आलेला आहे. प्रामुख्यानं नितीनजी गडकरी, आमचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, देवेंद्रजी फडणवीस, पियुषजी गोयल, विनोदजी तावडे, आशिषजी शेलार, नारायणराव राणे, गणेश नाईक, हंसराजजी आहेर, रणधीर सावरकर, विक्रांत पाटील, माधवीताई नाईक, विजय चौधरी आणि संजय केनेकर या समितीचे एक विशेष आमंत्रित आणि पदसिद्ध सदस्य म्हणून यांना बोलवण्यात आलं आहे. परंतु जी समिती आहे त्या समितीचा अध्यक्ष मी आणि सहसंयोजक म्हणून दिलीप कांबळे आमचे प्रदेशाचे अनुसूचित जाती जमातीचे मोर्चाचे अध्यक्ष आहेत. सहसंयोजक म्हणून श्रीकांत भारती विधान परिषदेचे आमचे सदस्य आहेत. अशा प्रकारची ही समिती या ठिकाणी आम्ही केलेली आहे. अशोक नेते राष्ट्रीय महामंत्री आमचे, ते अनुसूचित जनजाती मोर्चाचे अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष. याचबरोबर ज्या काही 20 उपसमिती आम्ही नियुक्त केलेल्या आहेत. या समितीमध्ये प्रामुख्यानं जाहीरनामा समिती आम्ही एक केलेली आहे. या जाहीरनामा समितीचे जे संयोजक आहेत ते सुधीर भाऊ मुनगंटीवार, विशेष संपर्क समितीमध्ये चंद्रकांत दादा पाटील, सामाजिक संपर्क समितीमध्ये महिला संपर्क समिती, सामाजिक संपर्क समितीमध्ये पंकजाताई विजयाताई रहाटकर यांना दिलेलं आहे. कृषी क्षेत्र संपर्क समितीमध्ये अशोकराव चव्हाण आमचे राज्यसभेचे सदस्य आहेत. लाभार्थी संपर्क समितीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील, महायुती निवडणूक अभियान समन्वय समितीमध्ये गिरीशजी महाजन आहे. युवा संपर्क समितीमध्ये रक्षाताई खडसे, ग्रामीण स्थानक मुरलीधर मोहोळ, स्वराज्य संस्था संपर्क राज्यमंत्री येते, प्रचार यंत्रणा समिती रवींद्र चव्हाण, सहकार क्षेत्र संपर्क समिती प्रवीणजी दरेकर, अनुसूचित जाती संपर्क समिती विजयभाई गिरकर, अनुसूचित जमाती संपर्क समिती Vijaykumar Gavit, social media IT Niranjan Davkhare अशी या समितीची रचना करण्यात आलेली आहे. प्रामुख्यानं ही समिती निवडणुकीच्या संदर्भात जे काही एक मिनिट, अजून कोणते
हे पुढचं पान.
नाही, हे वाचलेत ना भाऊ, हे वाचले. या समितीमध्ये प्रामुख्यानं ज्या नावाचं मी आपल्या समोर उल्लेख केला या नेत्यांना विविध विभागाची जबाबदारी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या सरकारने गेल्या 10 वर्षात जी काही कामगिरी केली आणि त्याच्याच आधारावर 2024च्या निवडणुकीमध्ये पुन्हा तिसऱ्यांदा कार्यकाळ, तिसऱ्यांदा मोदीचे सरकार पुन्हा सत्तेवर आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पुन्हा या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचं सरकार येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा या सरकारने सुद्धा एक चांगली कामगिरी राज्यात केली असल्यामुळं लाडकी बहीण असू द्या, मुलींना उच्च शिक्षण मोफत असू द्या, मराठा समाजाला 10% आरक्षण असू द्या, शेतकऱ्याला मोफत वीज असू द्या, 1 रुपयामध्ये विमा असू द्या, असे अनेक निर्णय यशस्वीपणानं राबवल्यामुळं लोकांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. राज्यामध्ये एक चांगल्या प्रकारची गुंतवणूक येते. महाराष्ट्राला एक समृद्धी महामार्ग, अटल सेतू, कोस्टल रोड असे एक महत्त्वाचे प्रकल्प महाराष्ट्रात झाल्यामुळं मला असं वाटतं की जनतेला या प्रकल्पाची जाणीव आहे. आमच्या सरकारची कामगिरी प्रभावी व्यवस्थापनाच्या जोरावर आम्ही आगामी विधानसभा जिंकू यामध्ये आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेने तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनामध्ये ही निवडणूक समिती काम करणार आहे. प्रदेश पदाधिकारी, प्रदेश निवडणूक प्रभारी म्हणून केंद्राने भूपेंद्रजी यादव आणि सहप्रभारी म्हणून अश्विनी वैष्णव यांचं मार्गदर्शन करण्यासाठी केंद्राने हे दोन नेते महाराष्ट्रामध्ये दिलेले आहेत आम्हाला. आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीत प्रत्येक मुद्द्याचा विचार करून आम्ही संघटनात्मक रचना या ठिकाणी केलेली आहे. आज या समितीच्या कामकाजाला प्रामुख्यानं सुरुवात होते. या समितीची प्राथमिक बैठक आज आमच्या जाहीरनामा समितीची प्राथमिक बैठक आज या ठिकाणी बोलावण्यात आली आहे आणि सुधीर भाऊ मुनगंटीवार या समितीचे अध्यक्ष आहेत.
येथे 4-5 इकडे.
आम्ही नागरिकांकडून जाहीरनाम्यामध्ये ज्यांना कोणाला सूचना करायच्या असतील त्यांना सूचना करण्यासाठी आम्ही एक व्हॉट्सअप नंबर, ईमेल आणि त्यासाठी QR कोडसुद्धा आम्ही दिलेला आहे. हा QR code हे केल्यास त्यात सगळ्या समितीच्या सदस्याचे नावंसुद्धा आपल्याला सगळ्यांना येतील. त्यातून मला असं वाटतं की विविध क्षेत्रातल्या जवळपास 25,000 धुरीणांना आम्ही या ठिकाणी संपर्क साधणार आहे. उपसमित्या व्हॉट्सअप, ईमेलद्वारे संपर्क करून त्यांचे सुद्धा मतं ते जाणून घेणार आहेत. शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर, अभियंते, लहान मोठे व्यापारी, उद्योजक, सहकार क्षेत्रातील कार्यकर्ते, कामगार नेते, शेतकरी, बलुतेदार, लोक, कलाकार, लेखक, साहित्यिक, सफाई कर्मचाऱ्यापासून तर पोलीस कर्मचाऱ्यापर्यंत सर्वांना या जाहीरनाम्याच्या याच्यामध्ये सूचना करण्यासाठी आम्ही आवाहन केलेलं आहे. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, ईमेल नंबर दिलेला आहे आणि त्यामुळं सर्व खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यासह सर्व व्यक्तींचा यामध्ये समावेश होणार आहे. अशा प्रकारे माननीय मोदीच्या संकल्पनेत सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या अर्थाने सर्वसमावेशक सर्व घटकाला न्याय देण्याचे काम ही जाहीरनामा समिती करेल असा मला स्वतःला विश्वास आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या मान्यवर महाराष्ट्रातील आणि केंद्रीय नेत्याच्या नावापुढं आम्ही ज्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत ते पुढच्या काळात पूर्णपणानं या समित्याच्या बैठका घेऊन सगळ्यांची मतं जाणून पुढच्या कामाला सुरुवात करतील असा मला स्वतःला विश्वास आहे.
एक फोटो, एक मिनिट, फक्त एक फोटो हे करा, सगळेच घ्या.
सर, मंत्रालयात आज मंत्रिमंडळाची बैठक आहे, मात्र दुसरीकडे आदिवासी आमदार जे आहेत ते मंत्रालयाच्या जाळ्यावर उतरलेले आहेत. कसं बघताय? आमदार
यामध्ये सत्ताधारी आमदार सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. नरहरी झिरवळ असतील, त्यांची टक्केवारी नेते आहेत.
तुमचे खासदार देखील आहेत.
धनगरांना एसटीमधून आरक्षण देण्यास विरोध आहे आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता आणि आज मंत्रालयात कॅबिनेट बैठक सुरू असताना जाळीवरती उडी मारून आंदोलन करण्याचा प्रयत्न आमदार करतायत. या सगळ्या प्रकाराकडे कसं पाहताय?
मला असं वाटतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या विषयाला हाताळण्यासाठी सक्षम आहे आणि नक्कीच ते या विषयाला ज्या पद्धतीनं न्याय द्यायला पाहिजे ते देतील असा मला विश्वास आहे.
तर त्या आमदारांचं असं म्हणणं आहे की आम्हाला न्याय दिला जात नाहीये, म्हणून शेवटचा पर्याय आम्ही या ठिकाणी या जाळ्यावर उड्या मारतोय. जर या ठिकाणी आचारसंहिता लागायच्या आधी कोणताही निर्णय नाही झाला तर आम्ही आणखी आंदोलन करू.
आणि असं आहे की मी आपल्याला सांगितलं आहे की ते जर आज मंत्रालयात आले असतील तर आमचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघं हे त्यांच्याशी चर्चा करतील.
सर, 2014
नरहरी झिरवळ स्वतः म्हणतायत की जर आमच्या मागण्यांवरती विचार नाही झाला तर आमच्याकडे प्लॅन बी तयार आहे. त्यांची भूमिका थोडी टोकाची वाटते आणि स्वतः लोकप्रतिनिधी असून मंत्रालयात जर अशा आंदोलनाची भूमिका घेत असतील तर आमदार म्हणून त्यांच्या भूमिकेची प्रतिक्रिया.
मला असं वाटतं की त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर पुढचा प्रश्न उद्भवणार नाही.
सर, 2014 आणि 2019च्या निवडणुकीत भाजपमध्ये इन्कमिंग सुरू होतं, मात्र आता जर बघितलं असेल तर भाजपमधून सुरू झाले. हर्षवर्धन पाटील आज शरद पवारांच्या गटात गेलेले आहेत, त्यांनी जाहीर केलं.
तुम्ही एखादा नेता भाजपमधून जर बाहेर गेला तर त्याची चर्चा करतात, पण थोडं मागं वळून जर आपण बघितलं तर जवळपास शिवसेनेतले 40 आमदार, सिटिंग आमदार आणि राष्ट्रवादीतलेच जवळपास 40-42 आमदार हे पक्ष सोडून बाहेर पडलेत. त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आमचे तर 1-2 गेलेत त्याची चर्चा होती, पण त्यांचे जवळपास 40-40 गेलेत बाहेर, त्याची चर्चा होत नाही. मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीचे कोणी फार मंडळी पक्ष सोडून बाहेर जाण्याच्या मनस्थितीत नाही.
मात्र आता आउटगोईंग जी आहे ती सुरू झालेली आहे.
शरद पवारांचं असं म्हणणं आहे की
कुठेतरी आपल्याच आमदारांना थांबवण्यासाठी तुम्ही
मी आपल्याला तेच सांगितलं की आउटगोईंग काही सुरू झालेलं नाही. प्रत्येक निवडणुकीत एखाद दोन माणूस इकडे तिकडे जात असतो, त्यापेक्षा जास्त कोणी आमचं गेलं नाही. पण त्यांचे 40-40 जे फुटून आमच्यासोबत सरकारमध्ये सहभागी झाले त्याची बी चर्चा करा.
सर, राहुल गांधी आज कोल्हापूर येथे आहेत, संविधान सन्मान यात्रा ते काढतायत, त्यावर तुमचं मत काय?
याचा फटका तुम्हाला बसणार नाही का?
आणि सर, त्यालाच लागून की आज पुतळ्याचं देखील अनावरण आहे त्यांच्या हस्ते. सातत्याने सध्या पुतळा पडल्यापासून पुतळ्याचा.
प्रामुख्यानं राहुल गांधीला संविधान यात्रेत सहभागी होण्याचा मुळीच अधिकार नाही, कारण संविधान हा जो विषय आहे, या संविधानाला जर पायदळी कोणा तुडवलं असेल तर काँग्रेस पक्षानं तुडवलं. या देशामध्ये, लोकशाही देशामध्ये आणीबाणी लावली, प्रमुख नेत्याला जेलमध्ये टाकलं, वर्तमानपत्रावर बंधनं आणलेत. राजनाथ सिंग सारख्या नेत्याच्या आईच्या अंत्यविधीला त्यांना पेरोल दिला नाही. माझ्या मतदारसंघात सोळंके नावाचे आमदार होते, त्यांच्या पत्नी वारल्या, त्यांना त्या टायमाला अंत्यविधीला जाऊ दिलं नाही. अशा प्रकारची आणीबाणी ज्यांना आणली आणि लोकशाहीचे मूल्य सगळे पायाखाली तुडवले, असे लोक संविधान आज शिकवतात. मला असं वाटतं त्यांना तो अधिकार नाही. या अखंडप्राय देशामध्ये आतापर्यंत काँग्रेसनं संविधान सगळ्या देशात लागू केलं नाही. 2020ला 22ला जेव्हा कलम 370 काश्मीरमधला हटवलं, त्यानंतर त्या ठिकाणी संविधानाच्या आधारे रिझर्वेशन लागू झालं. त्या अगोदर रिझर्वेशन नव्हतं, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, ग्रामपंचायतच्या निवडणुका नव्हत्या. त्यामुळं जर खऱ्या अर्थानं संविधान सगळ्या देशाला लागू झालं असेल तर मोदीच्या नेतृत्वात झालं आहे.
सर, गेल्या अनेक दिवसांपासून मागणी सुरू होती की मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला गेला पाहिजे. काल केंद्र सरकारने कॅबिनेटमध्ये महत्वपूर्ण निर्णय घेतला, काय सांगाल?
हे बघा, गेल्या अनेक वर्षापासून मराठी भाषेला अभिजात दर्जा द्यावा अशा प्रकारची मागणी महाराष्ट्रातील जनतेची होती. सर्वप्रथम मी महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारचं अभिनंदन करतो की त्यांनी या महाराष्ट्रातल्या 12 कोटी जनतेच्या मागणीला न्याय दिला. याबद्दल राज्य सरकारने त्यांच्याकडे शिफारस अनेक वेळेस केली, त्याबद्दल मी पंतप्रधानांचे आभार मानतो. हे अभिजात दर्जा मिळावा यासाठी अनेकांनी प्रयत्न केले आणि त्याचाच भाग म्हणून आत्ता पंतप्रधानांनी आपल्या मराठी भाषेला दर्जा दिलेला आहे. खऱ्या अर्थानं मराठी माणसाला न्याय मिळालेला आहे. गेले अनेक वर्ष ही मागणी केली गेली, अगोदरच्या प्रधानमंत्र्यांनी प्रधानमंत्र्यांकडे केली गेली, परंतु ही मागणी कोणीही मान्य नव्हती केली. ती आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदींनी केली. याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो महाराष्ट्राच्या वतीनं.
मात्र यावरून राजकारण बनलेलं आहे. विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सगळे निर्णय होत आहेत, अशी टीका उबाठा गटाकडून आणि काँग्रेसकडून देखील.
मला असं वाटतं की आमच्या जाहीरनामा समिती जी आहे त्या समितीच्या बद्दल जर आपण प्रश्न विचारले तर बरं राहील.
ये एक मेरा सवाल रहेगा कि आप जो है अनुशासित पार्टी कहते हैं, कल जो बदलापुर में आपकी पार्टी के बीच में जो हुआ, पिस्टल दिखाया, मारपीट हुआ, वो उसको किस अनुशासन में आप लेते हैं?
आप आखिरी करेंगे अपन लास्ट. नहीं, मुझे ऐसा लगता है मैंने तो कोई न्यूज़ देखी नहीं. अगर आपके पास है तो मुझे बताओ, मैं जवाब दूंगा.